नमस्कार अक्षय दादा, जेवण झालं का? हो, जेवण झालं दादा, तुमचं झालं का? अक्षय दादा, तुमचं झालं का? हाय, नमस्कार. तब्येत आहे आहे बरी आहे थोडी. हो, झालं, ओके. लाईव्हवर कोण नवीन असेल तर लाईव्हला लाईक करा, चॅनलवर जा, व्हिडिओ पहा, व्हिडिओला लाईक, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. हो, झालं, मी समजले वरचं वाक्य, ओके. तर सगळ्यांनी मराठीमध्ये कमेंट करा. हॅलो ताई, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.
हाय, नमस्कार. लाईक केला आहे, thank you दादा, लाईक केल्याबद्दल धन्यवाद. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. झालं का तुमचं सगळ्यांचं जेवण? रॉयल दादा नमस्कार, नमस्कार. नमस्कार ताई, नमस्कार दादा. Like done, thank you royal दादा. रॉयल दादा, तुमचं झालं का जेवण? अनुराधा ताई, तुमचं झालं का जेवण? हाय, नमस्कार अनुराधा ताई. प्रवीण दादांची तब्येत कशी आहे अनुराधा ताई? प्रवीण दादांची तब्येत कशी आहे? कशी आहे ताई? मस्त. चेतन दादा, चेतन दादा, तुमचं झालं का जेवण? दीपेश दादा, मराठीमध्ये कमेंट करा. दीपेश, दीपेश दादा, मराठीमध्ये कमेंट करा. जेवण वगैरे झालं का? हो, झालं चेतन दादा, जेवण झालं. हॅलो तल लता ताई. हो ताई, माझं जेवण झालं. गरीब आहे ताई, घरी आहे ताई. ओके. हो ताई, माझं जेवण झालं. हो का? इंडियन डॉन, मयुरी ताई, आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ है. हो, नक्कीच इंडियन डॉन दादा, नक्कीच. मग काय चाललंय ताई? काय नाही, चला म्हटलं थोडा वेळ गप्पा मारूया. एरी मला तीन लाईक, thank you Indian दादा. सचिन, नीट कमेंट कर बरं का. सचिन, नीट कमेंट कर, नाहीतर इथून इथून निघ. दिनेश निषाद गालात कमेंट कर रहा है गलत. नीट कमेंट कर बरं का. जेवण झालं आहे. ओके ताई, जेवण झालं आहे. ओके.
तुझं निक निक काय? चार number like done, thank you. आणि वाईट कमेंट करणारा मी आता सरळ ब्लॉक करत आहे बरं का. कुणाचं इथं मनमानी करून देणार नाही मी आता, बस झाले. दिनेश पण तुम्हाला चुकीचंच बोलतोय तो, तु- तुम्हाला माल बोलतोय. हो, केलं त्याला पण ब्लॉक केलं, ब्लॉक केलं त्याला पण बरं का. ब्लॉक केलं आहे, मला माहीत आहे चेतन दादा. ताई तुम्ही छान दिसता. सबको ब्लॉक कर बताओ, सही बात तो सही है. मी बरोबर करत आहे चेतन दादा. जे वाईट बोलतात त्यांना वाईट ब्लॉक करते वेळेतच बरं का. कोणाची इथं मनमानी चालून देणार नाही मी. बात तो सही है. छान दिसतंय पाखरू. ए बाबा, तुझ्या घरचं पाखरू बघ जा बरं का. तुझं वय बी बघ जरा, समोरच्या माणसाचं वय बघ आणि मग पुढं बोल. काय जिभेला तुझ्या हाड आहे का बघ. नाही देत, नालायक लोकांकडे लक्ष देतच नाही. तुम्ही नका टेन्शन घेऊ. संतोष दादा नमस्कार. नमस्कार ताई. नमस्कार संतोष दादा. तुम्ही एवढे सगळे चांगले आहात तर नालायक लोकांकडे लक्ष द्यायला वेळ कोणाकडे आहे बरं का. जेवण झालं का संतोष दादा तुमचं? लाईव्हला कोणी लाईक केलं नसेल तर लाईव्हला लाईक करा. चॅनलवर जाऊन व्हिडिओ पहा. व्हिडिओला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. बात तो सही है. हा ना चेतन दादा. हाय ताई, हाय दादा, नमस्कार. इमोजन नका टाकू जास्त चेतन दादा. ताई त्याला लगेच गायब करून टाका. हो संतोष दादा, लगेच गायब. आपल्याकडं जागा नाही त्याला. ताई जेवण झालं का? हो झालं. हाय दादा नमस्कार. बात तो सही है. इमोजन जास्त टाकू नका. आकाश दादा मराठीमध्ये कमेंट करा. आकाश दादा, तुम्ही लाईव्ह.